सदियों की प्रतीक्षा के बाद हमारे ram आ गए। ये क्षण अलौकिक है, ये पल पवित्रतम है। हमारे लिए ये अवसर सिर्फ विजय का नहीं, विनय का भी है। ram आग नहीं है, ram ऊर्जा है। ram विवाद नहीं, ram समाधान है। ram सिर्फ हमारे नहीं है, ram तो सबके हैं। ram भारत की आस्था है, ram भारत का आधार है, ram भारत का विचार है, ram भारत का विधान है, ram भारत की चेतना है, ram भारत का चिंतन है, ram भारत की प्रतिष्ठा है, ram भारत का प्रताप है, ram प्रवाह है, ram प्रभाव है, ram नेति भी है, ram नीति भी है। ये भव्य ram मंदिर साक्षी बनेगा भारत के उत्कर्ष का, भारत के उदय का। ये भव्य ram मंदिर साक्षी बनेगा भव्य भारत के अभ्युदय का, विकसित भारत का।
ग्रंथपारायण दिंडी यांच्यासह भक्तिसुधा फाउंडेशन, चौफेर प्रतिष्ठान आणि समर्थ व्यासपीठ यांच्या वतीने लहान मुलांचे भव्य सामूहिक ramraksha पठण आणि गीत रामायण पठणाचे आयोजन सारसबाग गणपती मंदिर येथे करण्यात आले होते. यावेळी ग्रंथपारायण दिंडीचे प्रमुख वीरेंद्र कुंटे, भक्तिसुधा फाउंडेशनचे आशिष केसकर, गुरु व गायिका भाग्यश्री केसकर व गायिका पल्लवी पोटे उपस्थित होते. पांचजन्य शंखनाद पथकाने कार्यक्रमात शंखवादन केले. कार्यक्रमात आठ ते चौदा वयोगटातील बालकलाकारांकडून गुरु व गायिका भाग्यश्री केसकर व गायिका पल्लवी पोटे यांच्या नेतृत्वात हा गीत रामायणाचा कार्यक्रम सादर झाला. पुण्यात घरोघरी आणि तुळशीबाग मंदिरात वर्षभर सुरू असलेल्या तेरा लक्ष ramraksha पठणाची सांगता ayodhयेत बावीस आणि तेवीस नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. या पार्श्वभूमीवर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
जय Shriram. ग्रंथपारायण दिंडी पुणे प्रमुख श्री वीरेंद्र कुंटे. या ठिकाणी बावीस आणि तेवीस नोव्हेंबरला ayodhयेमध्ये महाराष्ट्रातून नवे नवे आपल्या या पुण्यातून तसंच भारतातून सुद्धा ayodhयेमध्ये ramraksha पठणासाठी सर्वजण जमणार आहोत. हा प्रथमच सामूहिक रामरक्षेचा कार्यक्रम रामललाच्या समोर होणार आहे. तेरा लाख ramraksha आम्ही तिथे समर्पित करणार आहोत.
नमस्कार, मी आशिष केसकर, संगीतकार आणि भक्तिसुधा फाउंडेशनचा अध्यक्ष. आज इथे सारसबाग गणपती मंदिरामध्ये सामूहिक ramraksha पठण आणि गीत रामायणाचा कार्यक्रम आज सादर झाला. आम्ही बालचमूकडून हे सगळं गीत रामायण बसून घेतलं आणि भाग्यश्री केसकर आणि प्रसिद्ध गायिका पल्लवी पोटे यांच्या नेतृत्वामध्ये ह्या सगळ्या बालचमूंनी आज गीत रामायण सादर केलं. याचा एक आनंद असा आहे की खऱ्या अर्थाने आपलं गीत रामायण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आपण सुपूर्त करतो, हा त्यातला भाव आहे. आणि मुलांनी तितक्याच तन्मयतेने ही सगळी गीतं म्हणली, हे बघून आम्हालाही खूप आनंद होतो. प्रभू श्रीरामांचा त्यांनाही आशीर्वाद असावा, आपल्या सगळ्यांना आशीर्वाद असावा. जय Shriram.
नमस्कार, मी शुभांगी खानझोडे. माझा मुलगा आरुष खानझोडे या जर्नीमध्ये सहभागी आहे, याबद्दल मला खूप आनंद होत आहे. जवळपास तीन महिने झाले गीत रामायणाची तयारी चालू आहे. आत्ता पण तुम्ही आवाज ऐकतच असाल. तर खूप छान काय म्हणू आपण, एक अनुभव आहे, खूप छान अनुभव आहे आमच्यासाठी. आणि माझा मुलगा या माझ्या मुलामुळे आम्हाला अयोध्येला जायला मिळतं हे आमच्यासाठी पण भाग्य भाग्याचं आहे. मी ग्रंथपारायण दिंडीचे प्रमुख वीरेंद्र कुंटे गुरुजी यांना शतशः धन्यवाद देते. त्याचबरोबर भक्तिसुधा फाउंडेशनचे आशिष केसकर आणि भाग्यश्री केसकर आणि माझ्या गुरु श्रीमती पल्लवी पोटे यांचेसुद्धा मी आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि माझ्या मुलाला यात सहभागी करून घेतले. खूप छान अनुभव. धन्यवाद.
महर्षी विश्वामित्र अयोध्यापुरीत आले आणि त्यांनी राजा दशरथाकडे एक मागणं मागितलं.
आपला पार्ट आला की आपण आपल्या नेहमीच्या आवाजात म्हणूया. ओके.
प्रत्येक भारतीयाला वाटत असतं कधी एकदा अयोध्येत जाऊया आणि रामाचं दर्शन घेऊया. वीस मुलांच्या चमूबरोबर अयोध्येला जाण्याचा योग येणार आहे हे गेले दोन महिन्यापासून कळलं होतं. पण प्रत्येकाच्या मनात वाटत होतं, अरे आपल्याला जायला मिळणार का, आपल्याला जायला मिळणार का. आणि सांगायला आनंद वाटतोय की अत्यंत छोटा म्हणजे जवळजवळ सहा ते सात वर्षापासून पंधरा वर्षापर्यंतच्या गटाला अत्यंत सुरेख अशा पद्धतीने गीत रामायण त्यांच्याकडून गायलं जात आहे, गा गाऊन घेत आहे. आणि श्रीरामाच्या जन्मभूमीमध्ये एवढ्या लहानपणी त्या मुलांना जायला मिळतंय, ती मुलं खरोखरच भाग्यवान.
हे आक्रमण केलं याचा अर्थ आधीचं जे मंदिर होतं ते हिंदूंचं होतं आणि त्या जागी मुसलमानांनी आक्रमण करून ही जागा मिळवलेली आहे. परिणाम काय झाला? परिणाम सुप्रीम कोर्टाने असा त्याचा निकाल दिला की या ठिकाणी असलेलं मूळ मंदिर हे हिंदूंचं होतं, ते पाडून पा पाडून बाबरांनी या ठिकाणी मशीद बांधलेली आहे, त्यामुळे याच्यावरती मुसलमानांचा अधिकार नाही. आणि त्या संशोधनाच्या नुसार जर तिथे मंदिराचे अवशेष सापडले तर त्याचा अर्थ ही हिंदूंची मंदिरं आहेत असा आजही धरण्यात येईल, ती जागा हिंदू देण्यात येईल आणि तिथे असलेला मुसलमानांचा अधिकार हा त्या त्या क्षेत्रातल्या मशिदीवरती, चर्चेसवरती राहणार नाही.
त्यातला पहिला निकाल लागला तो अयोध्येचा आहे. मथुरा आणि काशीचा अजून लागणं बाकी आहे. जय Shriram, जय जय Shriram, जय जय Shriram.
Shri Ram Shri Ram. सम्मुख Ram प्रभु श्रीमान, सम्मुख Ram प्रभु श्रीमान, सम्मुख Ram प्रभु श्रीमान, कुशलव रामायण गीत गा, कुशलव रामायण गीत गा.
क्यों अंतर मोरा जले, वृथा क्यों अंतर मोरा जले, जो कही फूल लता भर खिले. ramjanma का
घाट देख देख
ramjanma का
घाट देख देख
ramjanma का.
ramjanma.
रामायण गाथे रामायण गाथे.
अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद्हनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः। तद्ध्यानं ध्यायेराजानुबाहु भुजगलधनुषं पद्मपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं ध्यानं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धौ विद्यानिधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं रामलक्ष्मणः मध्यं पातु भरद्वंशी नाभिं रामवराश्रयः आरामकल्पवृक्षाणां विरामसकलापदाम् अभिरामश्रीलोकानां राम श्रीमान् सदप्रभु तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ क्षीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैकौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे। रामेणाभिहतानुशाचरतमो रामाय तस्मै नमः।
आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षाभिमानः तथा लिखितवान् प्राप्त प्रबुद्धौ बुधकौशिकौ।
पुत्रौ दशरथस्यैकौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने।
Shriram जय जय ram, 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 जय ram, जय जय ram, जय जय ram, जय जय ram.
Siyavar Ramchandra की।
रघुपति राघव राजा ram, रघुपति राघव राजा ram, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा ram, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। सुंदर विग्रह मेघश्याम, सुंदर विग्रह मेघश्याम, गंगा तुलसी शालिग्राम, गंगा तुलसी शालिग्राम। रघुपति राघव राजा ram, रघुपति राघव राजा ram, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम।
भद्रगिरीश्वर सीताराम, भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जनप्रिय सीताराम, भगत जनप्रिय सीताराम. रघुपती राघव राजा ram, रघुपती राघव राजा ram, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपती राघव राजा ram, रघुपती राघव राजा ram, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा ram, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की ग्रंथपारायण दिंडी पुणे आणि चौफेर प्रतिष्ठान पुणे या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने या पुणे आणि परिसरामध्ये एक सुंदर उपक्रम राबवला गेला. अधिकाधिक बालकांनी रामरक्षेचं पठण करावं आणि गीत रामायणाचंही सर्वांनी उत्तम रीतीनं सादरीकरण करावं अशा प्रकारचा प्रयत्न या संस्थांनी केला. आणि त्यामध्ये मोठ्या संख्येत विद्यार्थी सहभागी झाले, बाल कलाकार त्यामधनं सहभागी होऊन आणि हिरिरीनं भाग घेऊन आणि हे सगळं कार्य निष्ठेनं रामप्रेमानं करत राहिले. जणू काही या सर्वांनी मिळून चंगल बांधला की आपण रामयुग या भूतलावरती आणावं. या बालचमूनं हे जे काम केलं आणि याच्यामध्ये ज्या सगळ्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा कृतज्ञता सोहळा साजरा होतोय हे ऐकून मनाला फार बरं वाटलं. मला स्वतःला असं वाटतं की मी यात असायला हवं होतं. माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमांच्यामुळे मला मी पुण्यात नसल्यामुळे उपस्थित राहता येत नाही, पण आपण सगळेजण मिळून जे काम करीत आहात, हा अत्यंत मोठा प्रयत्न करीत आहात, तो सफल होवो. त्याच्या साफल्यासाठी भगवान ज्ञानेश्वर माऊली आणि समर्थ राष्ट्रगुरु रामदास स्वामी महाराज आपणा सर्वांच्यावरती कृपा करो. राघवाचा धर्म जागो. प्रभू रामरायांचे <clears throat> हे विचार आणि त्यांचं <clears throat> भव्योदात्त चरित्र लोकांच्या समोर येण्याकरता या उपक्रमांचा फार मोठा उपयोग होणार आहे. भगवान श्री रामचंद्रांचं विजयी आणि आदर्श जीवन हे प्रत्येक युवकाच्या समोर असायला हवं आणि याकरता या उपक्रमांचा फार मोठा लाभ या विद्यार्थ्यांना आपल्या भावी जीवनातही होणार आहे, कारण रामभक्तीचा हा संस्कार त्यांच्या जीवनाला दिशा देईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. ज्यांनी ज्यांनी या उपक्रमात भाग घेतला, ज्यांनी ज्यांनी संयोजन केलं आणि ज्यांची ही कल्पना आहे आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आपल्या या रामभक्तीच्या वातावरणामध्ये मी स्वतः मनानं सहभागी आहे याची खात्री बाळगावी. जय Shriram, जय Shriram.